Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्ज छाननी प्रक्रियेची जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केली पाहणी. लातूर पंचायत समिती येथील अर्ज छाननी शिबिराला भेट, अर्ज छाननी प्रक्रिया गतिमान करण्याच्या सूचना. लातूर, दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी प्राप्त अर्जांची ऑनलाईन छाननी प्रक्रिया जिल्ह्यात सुरू आहे. यासाठी प्रत्येक तालुकास्तरावर छाननी शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. लातूर पंचायत समिती येथे आयोजित शिबिराला जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आज दिनांक पाच भेट देऊन येथील कामकाजाचा आढावा घेतला. गट विकास अधिकारी तुकाराम भालके, सहाय्यक गट विकास अधिकारी श्री मुक्तापुरे, विस्तार अधिकारी श्री पोलकर, श्री नल्ले, अंगणवाडी पर्यवेक्षिका, अधिकारी, कर्मचारी व सेवक यावेळी उपस्थित होते. राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लातूर तालुक्यातील पंच्याऐंशी हजार चारशे चौसष्ट महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. अर्जांची छाननी तालुकास्तरावर करण्यात येत आहे. या छाननी प्रक्रियेसाठी तीन शिफ्टमध्ये चाळीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी या शिबिराला भेट दिली. तसेच त्यांनी छाननी प्रक्रियेसाठी नियुक्त अधिकारी, कर्मचारी यांच्याशी संवाद साधला. अर्ज छाननीमध्ये येणाऱ्या अडचणी जाणून घेत त्यांना याबाबत मार्गदर्शन केले. गट विकास अधिकारी श्री भालके यांनी आतापर्यंत झालेल्या कार्यवाहीची माहिती दिली. यावेळी त्यांच्या हस्ते पंचायत समिती कार्यालयासमोर बेलाच्या रोपाची लागवड करण्यात आली.